Hello, welcome back to my channel. तर आमच्या जिन्यामध्ये ही जखमी झालेली चिमणी पडली होती आणि आम्हाला कोणालाच माहिती नव्हतं. तर पप्पा जॉबवरून आले आणि पप्पांनी ती बघितली आणि वरती घेऊन आले. त्यानंतर आम्हाला ओरडासुद्धा पडला की तुम्ही तिला बघितलं नाही, तिला पाणी तरी दिलं असतात. तर ते खूपच ओरडले. आणि पुढे काय होतं या चिमणीचं तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. तर पप्पांना आमच्या खूपच प्राणीप्रेम, पशुप्रेम आहे. तर ते लहानपणापासून आम्ही बघितलं आहे. त्यांनी कुत्र्यांना, मांजरांना आणि असे वेगवेगळ्या पक्ष्यांनासुद्धा इंज्युअर्ड झाले तर ते घरी घेऊन यायचे, त्यांना औषध खायला वगैरे द्यायचे, पाणी वगैरे. तर लहानपणापासून बघितलं आहे. तर त्यांनी हिचीसुद्धा खूपच काळजी घेतली आणि त्यासोबत आम्हीसुद्धा घेतली. तुम्ही पुढे बघाच. तर इथे आम्ही पहिल्यांदा तिला पाणी दिलं तर ती पाणी पित होती. ती थोडाफार रिस्पॉन्स करत होती. त्यानंतर तिला थोडं पप्पा बोलले आपण खायला देऊया, तर आम्ही शिजवलेला भात दिला होता. तर ती खातच नव्हती कारण तिला लागलं होतं, तिच्या मानेला लागलं होतं. तर मग आम्ही तिला हळद थोडी लावली, माझ्या बहिणीने आणि पप्पाने हेल्प करून तिला थोडी हळद लावली. I think fight झाली होती तर त्यामध्ये तिला हे लागलं असावं. त्यानंतर मग तिचं नेहमीचं जे खाणं असतं की कच्चे तांदूळ, तर मग आम्ही म्हटलं हे तरी खाते का बघूया, बट ती ते सुद्धा खात नव्हती. आणि त्यानंतर मग पप्पा तिला हातात घेऊनसुद्धा भरवण्याचं ट्राय करत होते की आता तरी खाईल खाईल, बट ती खातच नव्हती. ती थोडीफार पाणी पिल्यानंतर तिला थोडंसं चांगलं वाटत होतं, म्हणून ती इकडे तिकडे पळत होती. नंतर वरती उडून बसलेली आमच्या दरवाजावरती. पुढे बघाच तुम्ही. तरीसुद्धा आम्ही थोडा वेळ तिला आम्ही घरीच ठेवलं की ती पूर्ण बरी होऊ दे आणि मग जाऊ दे. तर पप्पांनी तिला पुन्हा खाली आणलं आणि तिच्या जागेवरती परत ठेवून दिलं. आणि मग आमच्या गॅलरीमध्येच ठेवलं होतं तिला. तर रात्री कसं मांजर वगैरे इकडून फिरतं, तर आम्हाला अशी भीती होती की तिला काय केलं तर, म्हणून मग आम्ही एका बॉक्समध्ये ठेवून दिलं. हा बॉक्स बहिणीने दिला, त्यामध्ये खाली कापड ठेवलं आणि थोडेफार तिला कच्चे तांदूळ ठेवले होते, जेणेकरून तिला बरं वाटेल तर ती खाईल. तर त्या बॉक्समध्ये आम्ही ठेवून दिलं आणि थोडीफार जागा ठेवली होती ऑक्सिजन तिला जाण्यासाठी. पूर्ण आम्ही ते पॅक नव्हतं केलं. त्यानंतर मग सकाळी उठून बघतो तर काय, तर चिमणी उडून गेली होती एकदम ठणठणीत बरी होऊन. बट थोडंसं वाईट वाटलं की आम्हालासुद्धा बघता आलं असतं.